अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत आणि आज गुरुवार आहे, तर माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आज आपण जी सेवा बघणार आहोत त्या सेवेला कोणतेही नियम नाही आहेत, कोणत्याही अटी नाही आहेत, कोणतेही बंधनही नाही. अगदी कोणीही कुठेही कधीही सेवा करू शकतं. ज्यांना स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नाही त्यांनी आवर्जून ही सेवा करावी. सगळ्या सेवा केल्याचं पुण्य या सेवेतून त्यांना मिळू शकतं. बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही ही सेवा करू शकतं. अगदी याला कोणतंच बंधन नाही, यानं केलं पाहिजे त्याने नाही केलं पाहिजे असं काही नाही. आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. प्रत्येक संकटातून, प्रत्येक दुःखातून बाहेर काढणारी, प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणारी ही सेवा आहे. आता बघा, महाराजांची आपण कोणतीही सेवा का करत असतो? आपण संकल्पयुक्त महाराज सेवा करत असतो किंवा स्वामीचरित्र सारामृत असेल, गुरुचरित्र असेल, तारक मंत्राचं अनुष्ठान असेल किंवा नामस्मरण असेल, या सगळ्या सेवा किंवा दररोजची नित्यसेवा, या सगळ्या सेवा आपण का करत असतो? तर बघा, आपल्या वैवाहिक आयुष्यामध्ये, आपल्या प्रपंचामध्ये आपल्याला अनेक छोट्या छोट्या अडचणी असतात किंवा समस्या असतात. या सगळ्या समस्यातून मग विवाह न जमणे किंवा मूलबाळ न होणे किंवा नोकरी न लागणे किंवा नोकरी असली तरी त्यात प्रमोशन न होणे, घरामध्ये सतत वाद होत असतात, भांडण कटकटी विनाकारण वाद होणे किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असणे, त्याचबरोबर नवरा दारू पिऊन येतो, व्यसन करतो किंवा नवरा बाहेरच्या म्हणजे बाहेरच्या नादाला आहे किंवा त्याचबरोबर नवरा बायकोचं पटत नाही, अशा सगळ्या समस्यातून मुक्तता व्हावी किंवा सगळ्या समस्ये समस्यांचं निवारण व्हावं आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण सगळ्या स्वामींच्या सेवा करत असतो. पण माझे असे अनेक स्वामी भक्त आहेत ज्यांना स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नाही. इच्छा खूप आहे, तळमळ खूप आहे, पण वेळेअभावी, जॉब आहे, नोकरी आहे, मुलं बाळं लहान आहेत किंवा जॉईंट फॅमिली आहे, अशा बऱ्याच कारणांमुळे इच्छा असूनसुद्धा स्वामींची कोणतीच सेवा करायला ताई आम्हाला जमत नाही. अशा भक्तांनी, अशा व्यक्तींनी ही सेवा जी आहे ती आवर्जून करावी. बघा, अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी सेवा आहे, पण खूप प्रभावी सेवा आहे. ह्या ज्या काही मी अडीअडचणी सांगितल्या आपल्या वैवाहिक आयुष्यामधल्या, ह्या प्रत्येक अडचणीवर मात करणारे, प्रत्येक दुःखातून तारणारी, प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करणारी ही सेवा आहे. आता ही सेवा कोणी करू शकतं? कोणीही करू शकतं, याला कोणतेच नियम अटी नाहीत, मी मगाशी सुद्धा सांगितलं. आता ही सेवा कोणती? बघा, अक्कलकोट स्वामी स्तोत्र माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहे. आता अक्कलकोट स्वामी स्तोत्र तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा गुगलवर मिळून जाईल, गुगलवरती पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल. आता तुमच्याकडे अक्कलकोट स्वामी स्तोत्राची जर छोटी पोथी प्रत्येक धार्मिक ग्रंथ दुकानामध्ये धार्मिक ग्रंथांचं जे दुकान असतं पुस्तकांचं, तिथे तुम्हाला ही छोटी पोथी मिळून जाईल. बघा, आता सध्या तरी ती माझ्याकडे नाही आहे, पण असं जे आता ही विष्णू सहस्त्रनामाची छोटी पोथी आहे तशीच तुम्हाला अक्कलकोट स्वामी स्तोत्राची छोटं पुस्तक किंवा ग्रंथ तुम्हाला आरामात मिळून जाईल. ती छोटी पोथी किंवा तो ग्रंथ तुम्ही आणा, किंवा नसेल तर तुम्ही गुगलवर पी डी एफ मिळते, तीसुद्धा तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता आणि ही सेवा तुम्ही दररोज चालू करू शकता. आता सेवा कशी करायची? तुम्ही सेवा कधीही करू शकता, दिवसातून सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी. दुपारी फक्त बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला कोणतीच सेवा करायची नसते. बा साडेबाराच्या पुढे तुम्ही ही सेवा करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा सकाळी देवपूजा झाल्यानंतर ही सेवा करू शकता. आता सेवा कशी करायची? अर्थात ही सेवा करत असताना किंवा स्वामींची कोणतीही सेवा करत असताना आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असलाच पाहिजे. बघा, कोणतीही सेवा कर आपण का करत असतो तर आपल्या गुरूंचा पा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा, आपल्या गुरूंचं अस्तित्व आपल्या घरामध्ये असावं, आपल्या गुरूंचं लक्ष आपल्या घरामध्ये असावं, म्हणून ह्या सगळ्या सेवा करत असतो. ही केलेली सेवा महाराजांना दिसावी, अर्थात ती दिसत असते, पण स्वामींचा फोटो मूर्ती असणं खूप गरजेचं आहे. तर आता ही सेवा करत असताना महाराजांची फोटो किंवा सेवा सॉरी फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये पाहिजेच पाहिजे. आता सकाळी ही सेवा आता ही सेवा तुम्ही गुरुवारपासून देखील चालू करू शकता. आणि ज्या असं काही नाही की गुरुवारपासूनच चालू करायचं, ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल, शुक्रवारी स शुक्रवारी शनिवारी रविवारी कोणत्याही दिवसापासून ही तुम्ही सेवा चालू करू शकता. आता ख मी परत एकदा सांगते, ज्या लोकांना इच्छा असूनसुद्धा वेळेअभावी कोणतीच सेवा करायला जमत नाही त्यांनी ही सेवा आवर्जून करायचीच करायची. आणि ह्या सगळ्या सेवा केल्याचं पुण्य या एका सेवेतून मिळतं. खरंच सांगते, खूप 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 प्रभावी सेवा आहे. आता सकाळी देवपूजा वगैरे करायची आहे, स्वामींच्या पुढे अगरबत्ती, धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा, स्वामींना एखादं फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर अक्कलकोट स्वामी स्तोत्र, स्वामींचं पहिल्यांदा नामस्मरण करायचं, स्वामींना प्रार्थना करायची, ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्णपणे निर्विघ्नपणे पार पडून घ्या, अशी स्वामींना माझ्या प्रत्येक दुःखातून प्रत्येक संकटातून मला मार्ग मिळू दे, तुमची जी काही इच्छा आहे ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून स्वामी मी ही सेवा करत आहे, आजपासून चालू केलेली आहे आणि या इच्छा माझी ही माझी ही काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे. बघा, स्वामींना आपण ऑर्डर सोडायची नाही, स्वामींना आपण मनापासून विनंती करायची आहे, स्वामींना मनापासून शरण जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. आता ती स्वामींचं नामस्मरण करून ही सेवा तुम्ही चालू करू शकता. आता अक्कलकोट स्वामी स्तोत्र हे अगदी दहा ते पंधरा मिनिटात हा ग्रंथ वाचून होतो किंवा ही पोथी जी आहे किंवा हे स्तोत्र जे आहे ते अगदी दहा ते पंधरा मिनिटात वाचून पूर्ण होतं.
तर खूप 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 प्रभावी सेवा आहे. संध्याकाळीसुद्धा करू शकता, सकाळीसुद्धा करू शकता. प्रत्येक मोठ्यातल्या मोठ्या संकटातून तारणार ही सेवा आहे आणि महाराजांची सगळ्यात आवडती सेवा आहे. बघा, ही सेवा जर तुम्ही कराल तर महाराजांचं अखंड चरित्र वाचल्याचं पुण्य तुम्हाला मिळ मिळतं आणि प्रत्येक स्वामी भक्ताने दररोजच्या नित्यसेवेत ही सेवा ॲड केलीच पाहिजे. बघा, आता ज्या लोकांची बऱ्या बऱ्याच दिवसापासून ही काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती पूर्ण होत नाही आहे, तर ह्या सेवेची तुम्हा तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा जी आहे ती तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा करू शकता. आता ही सेवा करत असताना संकल्प कसा करायचा, आता संकल्प कसा करायचा ते आपल्या संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघू शकता. आता ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ येईल त्या दिवसापासून संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. आता संकल्प कसा करायचा बघा, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं, घरात घर आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं, त्यानंतर देवपूजा करायची, स्वामींची मूर्ती फोटो असेल तर स्वच्छ करायचा, मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक घालायचा, स्वामींची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची, त्यानंतर संकल्प करायचा. आणि जी काही तुमची इच्छा आहे, मनोकामना आहे, जी बऱ्याच दिवसापासून पूर्ण होत नाही किंवा जे काही काम आहे ते बऱ्याच दिवसापासून अडलेलं आहे, अडकलेलं आहे, त्या मार्गातून म्हणजे त्या काम त्या म्हणजे का समस्येतून मार्गच मिळेना झाला आहे, ही जी काही इच्छा आहे ती स्वामींच्या पुढे बोलायची आहे, ही इच्छा पूर्ण होऊ दे, या अडचणीतून मार्ग मिळू दे असं बोलायचं आणि ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्णपणे निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असं महाराजांना बोलायचं आहे, संकल्प सोडायचा आहे. आता संकल्प तुम्हाला एकदाच करायचा आहे आणि एक आता ही सेवा तुम्ही एकवीस दिवसाची करू शकता, एकावन्न दिवसाची करू शकता, एकशे आठ दिवसाची करू शकता. यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही कितीही दिवसाची ही सेवा करू शकता, पण सेवा तुम्ही करा. नक्कीच प्रत्येक दुःखातून, प्रत्येक संकटातून ही सेवा तुम्हाला बाहेर काढणार म्हणजे काढणारच. स्वामी प्रत्येक तुम्हाला अडचणीतून या सेवेने बाहेर काढतीलच, इतकी प्रभावी ही सेवा आहे. आता ही सेवा दररोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही ॲड करू शकता, संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा कशी करायची ते सुद्धा सांगितलं, दररोजच्या नित्यसेवेमध्ये कधी वाचायची ते सुद्धा सांगितलं आणि ज्यांना कोणतीच सेवा करायला जमत नाही त्यांनी ही सेवा कशी करायची ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. नक्कीच ही सेवा तुम्ही आजपासून चालू करा. प्रत्येक संकटातून ही सेवा तुम्हाला बाहेर का काढेल. अक्कलकोट स्वामी स्तोत्र जे आहे ते सगळ्या स्वामी भक्तांना माहीत आहेच आणि खूप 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 प्रभावी स्तोत्र आहे. प्रत्येक स्वामी भक्ताने हे वाचलंच पाहिजे. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि हां, ज्यावेळी तुम्ही संकल्पयुक्त सेवा कराल, आता एकवीस दिवसाची जर सेवा असेल तर आता सेवा करत असताना तुमची अकरा दिवसाची सेवा झालेली आहे तर आणि बाराव्या दिवशी समजा तुम्हाला मासिक धर्म आला, विटाळ आलं, सुतक आलं, तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आणि बाराव्या दिवशी म्हणजे बारावा दिवस तुम्हाला सा म्हणजे पुढे ती सेवा जी आहे ती कंटिन्यू करायची आहे. तर अशा प्रकारे केलं तरी चालेल. बघा, या सेवेला कोणतेच नियम अट बंधन अटी नाही आहेत, पण संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला मांसाहार जो आहे तो कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता एकवीस दिवसाची सेवा केलेली आहे तर एकवीस दिवस तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. आता ताई आम्ही ही सेवा चालू केलेली आहे, आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? तर चालेल, पण गुरुवारी तुम्हाला गुरुवार तुम्हाला पाळायचा आहे. आता गुरु म्हणजे तुमच्या घरातले इतर सदस्य तुम्ही म्हणजे इतर सदस्य खाऊ शकतात, पण एकवीस दिवस अजिबात तुम्हाला खायचं नाही म नॉनव्हेज. तर इतर इतरांना तुम्ही करून देऊ शकता किंवा ते खाऊ शकतात, पण अजिबात तुम्ही अजिबात नॉनव्हेज खायचं नाही. एकवीस दिवस, एकावन्न दिवस, जेवढे दिवस तुम्ही सेवा केलेली आहे तेवढे दिवस तुम्हाला अजिबात नॉनव्हेज खाता येणार नाही किंवा मांसाहार कडकडीत वर्जच असला पाहिजे. घरात तुम्ही आणू शकता, दुसरे खाऊ शकतात, चालेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.